नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय मोठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आता शेतकऱ्यांना pik_vima नुकसान भरपाईच्या NDRFच्या निकषापेक्षा जास्त भरपाई मिळणार आहे. तर बघा, शेतकऱ्यांना मदत करताना नियम व निकष बाजूला ठेवून NDRFच्या निकषापेक्षा जास्त नुकसान भरपाई देण्यात येणार आहे, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले आहे. तर बघा मित्रांनो, शेतकऱ्यांना मदत करताना नियम व निकष बाजूला ठेवून NDRFच्या निकषापेक्षा जास्त नुकसान भरपाई देण्यात येईल, अशी हमी बुधवारी 4 तारखेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. अतिवृष्टीने नुकसान झालेल्या पिकांची पाहणी करण्यासाठी उदगीर दौऱ्यावर आलेल्या एकनाथ शिंदे व फडणवीस यांनी हेर व लोहारा शिवारात बांधावर जाऊन शेतकऱ्यांसोबत संवाद साधत त्यांना धीर दिलेला आहे. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचा विश्वासही त्यांना यावेळी शेतकऱ्यांना दिलेला आहे. तर बघा मित्रांनो, तसेच अतिवृष्टीने झालेल्या नुकसानाचे पंचनामे वेगाने करून शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई देण्यात येईल, असे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत. उदगीर व जळकोट तालुक्यातील सर्व महसूल मंडळात अतिवृष्टी झाल्याने सोयाबीन व इतर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे शेतकऱ्यांनी दोघांनी सांगितले आहे. त्यावर तातडीने नुकसान भरपाई देण्याबाबत दोघांनीही शेतकऱ्यांना आश्वस्त केलेले आहे. तर बघा मित्रांनो, मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी झाल्यानंतर लगेचच विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीने पंचनामे करण्याच्या सूचना दिल्या आहेत. जिल्ह्यातही अतिवृष्टी सोयाबीनसह इतर पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे प्रत्यक्ष पाहणीमध्ये दिसून आले आहे. सोयाबीन पिकामध्ये अजूनही पाणी साचलेले दिसत आहे. यामुळे झालेल्या नुकसानाचे पंचनामे युद्धपातळीवर करून शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत देण्यात येईल, असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शेतकऱ्यांना दिला आहे. अतिवृष्टीमुळे सोयाबीनसह इतर पिकांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता लवकरात त्यांना नुकसान भरपाई pik_vima याचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, आता लवकरच तुमच्या खात्यामध्ये pik_vima नुकसान भरपाईची रक्कम येणार आहे. तर मित्रांनो, ही अतिशय मोठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.